आ आ की आळवी तू देवा तुला मी वेळोवेळी, तुझ्या नामाचा टिळा अरे मी नित्य लावितो कपाळी. सभा रंगणी येऊन तू माझी गणराया भरावी झोळी, मग तुझ्या नामाची देवा सदैव जगी वाजे लटाळी. आणि म्हणून विषय आहे गाण्याचा, सुख करता दुःख हरता, विश्वाचा पालन करता, विघ्न हरता गणपती बाप्पा. आज प्रत्येक शुभ कार्याला पूजला जातो तो माझ्या गणरायाला. तेहतीस कोटी देवांमध्ये पहिला मान कोणाला मिळाला तो माझ्या गणपती बाप्पाला. अरे आज सत्यनारायणाची पूजा ठेवले, निमित्त काय माझा कोरल्याचा राजा. आणि म्हणून त्याच आधी मायेच्या लाडक्या पार्वती पुत्राला या ठिकाणी गणातून सांगतोय, अरे सण आहे बाप्पा दिवाळीचा, पण या माझ्या रिंगणात येऊन, माझ्या या सभा सभा रंगणामध्ये येऊन रंगभर म्हणून म्हणायचं आहे. काय म्हणतोय बुवा? ओ सुशांत बुवा, गराट्यानो कुठल्या कोपऱ्यात असाल तर पहिला घ्या तुमच्या हातात पेन आणि व्यवस्थित बुवा लिहून घ्या सगळा. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. मनोभावे करीतो तुला मी वंदना. हे गणराया, अरे हे अजान लेकरू तुला काय सांगतोय की मनोभावे करीतो तुला मी वंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, तू यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना.
या. मनोभावे करीतो तुला मी वंदना, मनोभावे करीतो तुला मी वंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना,
यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना.
ओ मनोभावे करीतो तुला ही वंदना, मनोभावे करीतो तुला ही वंदना,
यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना.
अगाध आहे देवा तुझी रे लीला, साऱ्या या जीवाला तू आधार दिला,
साऱ्या या जीवाला तू आधार दिला, साऱ्या या जीवाला तू आधार दिला.
ओ सप्तसुरांनी देवा मी आळवितो तुला, संकट समयी देवा तू तारिले मला, चालवीसी तू माझ्या हृदयाच्या स्पंदना, चालवीसी तू माझ्या हृदयाच्या स्पंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना,
यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना, यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना.
आहे तू गणेशा विश्वाचा अधिपती, कशी वर्णू मी देवा तुझी महती,
कशी वर्णू मी देवा तुझी रे मती, कशी वर्णू मी देवा तुझी महती.
सभा रंगनी देवा मिळू देवती, बाल.
तुझा मी आहे आज अल्पमती, राजेशाला आलाभू दे तुझा रे चंदना, राजेशाला आलाभू दे तुझा रे चंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना,
यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना.
मनोभावे करीतो तुला मी वंदना, मनोभावे करीतो तुला मी वंदना,
यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना, यावे तोडून वंदना गौरीच्या नंदना.
यावे तोडून बंधना गौरीच्या नंदना. आणि म्हणून मित्रांनो, सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. कार्यक्रम वेळेत चालू झालेला आहे आणि तो वेळेत कसा संपेल याची जबाबदारी आम्हा दोन्ही शाहिरांची आहे. आणि म्हणून गौरीशंकर रिक्षावाले भांबेड कलावंतांना प्रवेश.